आज आपण हॉटेलसारखा चटपटीत असा व्हेज मराठा घरच्या घरी बनवला आहे. चव मात्र रेस्टॉरंटसारखी किंवा निम्म्या किमतीत मी आज बनवली आहे. महाराष्ट्रातल्या कोणत्याही हॉटेलमध्ये धाब्यावर मागवली जाणारी ही डिश आहे. तर आज व्हेज मराठा ही रेसिपी बघणार आहोत. नमस्कार, मी ज्योती, ज्योतिस किचनमध्ये सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. चला तर रेसिपीला सुरुवात करूया. साहित्य बघूया. दोन गाजर मी इथे बारीक कापून घेतले आहे. दोन टमाट्याची पेस्ट करून घेतली. दोन कांदे बारीक कापून घेतले. आलं आणि लसणाची पेस्ट घेतली. एक सिमला मिरची बारीक कापून घेतली. एक वाटी पत्तागोबी घेतली, तीही बारीक कापून घेतली आहे. एक बटाटा उकडलेला आपल्याला किसून घ्यायचा आहे. मी हा किसणीने किसून घेत आहे. दोन मध्यम साईजचे बटाटे किंवा एक मोठा बटाटा घेतला तरी चालतो. छान असा किसून घ्यायचा आहे तो. बटाटा आपला किसून झाला आहे. त्यामध्ये बारीक चिरलेली गोबी टाकायची, गाजर टाकून घ्यायचं, थोडंसं आलं लसूणची पेस्ट टाकायची, एक हिरवी मिरची कापलेली टाकायची, बारीक चिरलेली कोथिंबीर टाकायची, थोडी सिमला मिरची टाकायची, अर्धी वाटी बेसन पीठ टाकायचं, एक किंवा दोन चमचे कॉर्नफ्लॉवर टाकायचं, एक चमचा धनी पावडर टाकायचं, एक चमचा लाल मिरची पावडर टाकूया, थोडीशी हळद टाकायची पाऊण टीस्पून, दोन चमचे तेल टाकायचं, मिक्स करून घ्यायचं. चवीपुरतं मीठ टाकायचं आहे. सर्व ते आपल्याला एकजीव करून घ्यायचं आहे. सर्व भाज्या आपल्याला एकसारख्या एकजीव करून घ्यायच्या, मिक्स करून घ्यायच्या सगळ्या. सर्व भाज्या मिक्स झाल्या आहे. हाताला थोडंसं तेल लावून घ्यायचं. छोटे छोटे गोळे घ्यायचे. लांबट असा या गोळ्यांना आकार देऊन घ्यायचा. तयार केलेला गोळा कॉर्नफ्लॉवरमध्ये मिक्स करून घ्यायचा आहे. सर्व गोळे मी असेच तयार करणार आहे. सर्व गोळ्यांना कॉर्नफ्लॉवर लावून घ्यायचं. भाजीसाठी आपण मसाला बघणार आहोत. दोन चमचे तीळ घेतले आहे, एक चमचा बडीशोप घेतली, दोन चमचे धने घेतले, थोडासा लसूण घेतला, किसलेलं खोबरं घेतलं, एक चमचा लाल मिरची पावडर घेतली. मी सर्व कच्चच वाटून घेणार आहे. मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकून घ्यायचं, फिरवून घ्यायचं त्याला मिक्सरमधनं. अशी बारीक त्याची पावडर तयार करायची. मसाला आपला तयार झाला आहे.
सर्व कोफ्ते तयार झाले आहे, ते आपल्याला तळून घ्यायचे. कढाईमध्ये तेल छान गरम झालं आहे. कोफ्ते त्यामध्ये सोडायचे, जेवढे बसेल तेवढे सोडायचे. सुरुवातीला गॅस आपल्याला मध्यमच ठेवायचा आहे. छान असे लाल होईपर्यंत तळून घ्यायचे, आतपर्यंत ते तळले गेले पाहिजे. चार ते पाच मिनिटांनी बघू शकता कलर छान गोल्डन आला आहे. कोफ्ते आपले छान तळले आहे, काढून घेऊया. तेल निथळून घ्यायचं. कोफ्त्यांचा कलर बघू शकता मस्त आला आहे. सर्व कोफ्ते मी असेच तळून घेणार आहे. भाजीला आपण फोडणी द्यायची आहे. कढाईमध्ये तेल छान गरम झालं आहे. अर्धा चमचा जिरा आणि मोहरी टाकायची, लसूण आणि अद्रकची पेस्ट टाकायची, छान अशी परतून द्यायची. थोडासा कढीपत्ता टाकायचा, बारीक चिरलेला कांदा टाकूया, परतून घ्यायचा आहे लाल होईपर्यंत. मस्त असा मिक्स करत राहायचा. त्यामध्ये थोडीशी सिमला मिरची टाकूया, तीही छान परतून घ्यायची. कांदा आपल्याला मऊ होऊ द्यायचा आहे थोडासा. कांदा छान मऊ झाला आहे, त्यामध्ये मसाला टाकायचा तयार केलेला, छान असा परतून घ्यायचा आहे तो. कांदा आणि मसाला परतू द्यायचा एक दोन ते तीन मिनिट. कांदा आणि मसाला छान असा परतला आहे, त्यामध्ये बारीक केलेला टोमॅटो टाकून घ्यायचा, तोही मसाल्यामध्ये छान असा परतून घ्यायचा आहे. एक चमचा मी इथे टोमॅटो सॉस टाकत आहे. मिक्स करून घ्यायचं, एकजीव करून घ्यायचं पूर्ण. त्यामध्ये आपण अजून मसाले टाकणार आहोत. एक चमचा लाल मिरची पावडर टाकायची, दीड चमचा गरम मसाला टाकायचा, छान असा परतू द्यायचा आहे. थोडंसं मीठ टाकायचं, मिक्स करून घ्यायचं आहे पूर्ण. मसाल्यामध्ये गरम पाणी टाकायचं, मसाला छान मिक्स करून घ्यायचा आहे, छान शिजू द्यायचा आहे तो. मसाला शिजण्यासाठी गरम पाणीच टाकायचं, म्हणजे मसाला छान असा शिजतो. बघू शकता मसाला मस्त तेल सुटलं आहे. त्यामध्ये आपण अजून गरम पाणी टाकणार आहे, मिक्स करून घ्यायचं.
झाकण ठेवायचं. ग्रेव्हीला छान उकळी आणायची आहे. ग्रेव्ही घट्ट होण्यासाठी काजूची पेस्टही टाकू शकता. मी इथे बेसन पीठ थोडंसं भाजून टाकलं आहे. मिक्स करून घ्यायचं आहे, थोडी शिजू द्यायची. ग्रेव्ही आपल्याला अजून शिजू द्यायची आहे, थोडीशी घट्ट होऊ द्यायची आहे. ग्रेव्ही आपली छान शिजली आहे. बारीक चिरलेली कोथिंबीर टाकूया. त्यामध्ये सर्व कोफ्ते आपण सोडायचे आहे. मिक्स करून घ्यायचे थोडंसं. एक मिनिटभर गॅस ठेवायचा, नंतर बंद करायचा. hotelpeksha bhari अशी चव आणि टेक्स्चर बघू शकता, मस्त अशी तयार झाली आहे व्हेज मराठा. घरामध्ये पाहुणे आल्यानंतर काही सुचत नाही काय बनवायचं ते. हा व्हेज मराठा नक्की ट्राय करून बघू शकता, मस्त पर्याय आहे. हा रस्सा तुम्हाला पातळ वाटत असेल पण कोफ्ते टाकले आहे त्यामुळे तो रस्सा मस्त असा घट्टसर तयार होतो. अशी मस्त चटपटीत झणझणीत व्हेज मराठा भाजी अशी तयार झाली आहे. सर्व अशा भाज्या वापरून नक्की ट्राय करून बघा. I hope आजचा व्हिडिओ कसा वाटला, आवडला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा, म्हणजे नवीन रेसिपीचे नोटिफिकेशन सर्वात आधी तुम्हाला भेटेल. पुन्हा भेटूया अशाच नवीन रेसिपीसोबत.